नायलॉन मांजाची विक्री वापरावर पोलीस आयुक्तांनी बंदी घातली असली तरी देखील या मांजाचा वापर केला जात असल्याचं आढळून येत आहे. नायलॉन मांजामुळे दुचाकीस्वार जखमी होण्याच्या घटना वेगवेगळ्या विभागामधून ऐकू येत आहेत. त्याचबरोबर पशुपक्षी देखील जखमी होत आहेत. यामध्ये पाथर्डी फाटा नाशिक येथील नायलॉन मांजानं गळा कापल्यानं दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली आहे. देवळाली वडनेर मार्गावर ही घटना घडली असून 23 वर्षीय सोनू धोत्रे असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. नायलॉन मांजाच्या विक्रीच्या पाठोपाठ विक्रेत्यांच्या पाठोपाठ आता पोलिसांनी त्यामुळे मांजा वापरणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करत धडक मोहीम राबवली आहे. Vedh news bureau, Nashik.